होणार आहे. बाबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. खाली सरका आता. या.
भारतरत्न, विश्वरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज हे बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला, प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी अभिवादन करतायत.
सर्वांनी टाळ्याचा कडकडाट करायचा आहे.
आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्यात. थोडस मागे सरका, सगळ्या मीडियाला येऊ द्या, थोडस मागे सरका. पूजनीय महाराज भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महामानवाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करतायत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, नगद नारायण महाराज की, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तर या ठिकाणी आपले पूजनीय बाबा यांच्या हस्ते या ठिकाणी महामानवाला अभिवादन. आणि यानंतर थोड्याच वेळात आजच्या दिवसाची कीर्तन सेवा महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार बाळू महाराज गिरगावकर यांचं अमृततुल्य सुश्राव्य हरी कीर्तन होणार आहे. सर्व टाळकरी वृंद इथं पोहोचलेले आहेत आणि रस्तामध्ये ठेवायचा आहे, महाराजांना येण्यासाठी रस्ता ठेवायचा ही आपल्याला विनंती आहे.
मित्रांनो, श्री क्षेत्र नारायणगड संस्थांचा फिरता नारळी सप्ताह, ज्या सप्ताहामध्ये कमीत कमी 2 ते 3 लाख लोक दररोज कीर्तन ऐकण्यासाठी येतात, अशा ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती संपन्न झालेली आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जयंतीनिमित्त कोटी कोटी विनम्र अभिवादन. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.